तर नमस्कार पब्लिक, कसे आहे तुम्ही? बरेच असूनच नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सरचं स्वागत आहे. आजचा न्यू ब्लॉग कुठे जाणार आहे कुठे नाही, तुम्हाला असं वाटत आहे कुठे चालला हा. आज जाणार आहे आत्याची इथं, आत्यानं बोलावलं आहे तर आत्याची इथं आहे कार्यक्रम. चला तर जातो आम्ही. अं, गाडी बसून घेतली मी, गाडी बसून घेतली. चला आईची तयारी झाली की जातो आम्ही. चला.
नाही.
काऊन कोणत्या शाळेत जातो तू?
अंगबाई.
पहिले टाकतो पेट्रोल मग जाऊ. काकाने केला झिरो चालू. चला तर निघतो आता, पेट्रोल टाकून झालं. फायनली पोचलो आत्या गावले आणि घर वाचतोय गार्डन आत्याचं. आत्यानं केलं गार्डन, भाजीपाला पण लावला, वांगे. हम्म. बघू शकता वांगे. आणि इकडे पालक वगैरे समोर, आणि इकडे कार्यक्रम चालू आहे. चला तर दाखवतो तुम्हाला कार्यक्रम. आणि हे आता बांधलेलं आहे समोरचं दिसून आलंय, समोर कार्यक्रम चालू आहे. खालचं दाखवतो तुम्हाला आता. असं काही आहे, मस्त सजून ठेवलं आहे पी ओ पी. चला आता कार्यक्रम मध्ये जातो आता मी हॉलमध्ये. वय आता झालं जेवण, आता चाललो घरी. आणि हॉल बघू शकता किती मोठा आहे. चला जातो मी घरी आता. चला भेटू घरी डायरेक्ट. वावरच आहे इकडे गाव. तर भाई हे आहे पंचअवतार उपहार आणि बघू शकता किती मस्त सजवलेलं आहे. फायनली आलो घरी आणि हॉल बघून घ्या एकदा. इकडे ह्या हॉल आताच काढला, इकडे घर आहे. आणि आजच्यासाठी एवढाच. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.